नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannukirasoi मध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर चला आज आपल्या mannukirasoi मध्ये आपण बनवून घेऊया बाल दाल बाटी churma. तर दाल बाटी churma ही राजस्थानी डिश आहे, राजस्थानी ट्रेडिशनल डिश आहे, म्हणजेच पारंपरिक डिश आहे. तर तेच आज आपण घरी बनवणार आहोत, म्हणजेच mannukirasoi मध्ये बनवणार आहोत. दहा दिवस गणपतीमध्ये इतकं गोड गोड खाणं झालं तर सर्वजण म्हणत होते आज मुलं की काहीतरी तिखट कर, आणि थोडा थोडा पाऊस पण येत होता, तर म्हटलं चला आज पावसाळ्याची मजा पावसाची मजा घ्या. तर मी आज इथं दाल बाटी churma बनवलेला आहे आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी इथे डाळ घेतलेल्या आहे, तर तीन प्रकारच्या डाळ घेतलेल्या आहे मी, मस म्हणजे मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि तुरीची डाळ. तर अर्धा अर्धा वाटी हे तिन्ही डाळ घेतल्या, तुम्ही यापेक्षा जास्त पण घेऊ शकता, फक्त उडद डाळ सोडून. तर ती डाळ आधी मी एक तास भिजत टाकलेली होती. कुठल्याही प्रकारच्या डाळ अगर बनवायची आहे, दाल तडका असो किंवा दाल बाटीचं डाळ असो, तर ते आपल्याला एक तास आधी भिजत टाकायची आहे. आणि त्यानंतर मी ते छान पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घेतलेली होती आधीच. आणि त्यानंतर पुन्हा प्रमाणापेक्षा इतकं पाणी टाकून त्यामध्ये थोडं हळद आणि तेल टाकलेलं आहे आणि कुकरला लावून घेतलेलं आहे एक शिटी येईपर्यंत. आणि त्यानंतर बाटीची आपण तयारी करून घेऊया. तर बाटीची तयारी करण्यासाठी इथे मी साधी कणिक घेतलेली आहे, जी आपल्या किचनमध्ये असते, रोजच्या पोळ्यांसाठी आपण जे वापरतो तीच कणिक आहे ही. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि त्यानंतर मी इथे जी जिरं आणि दोन चम्मच ओवा हे मी थोडं भाजून घेतलं आणि त्याला खलबत्त्यामध्ये थोडं क्रश करून घेतलेलं आहे. आणि पावडर बनवायचं नाही आहे, नंतर फ्लेवर जास्त येणार नाही. आणि त्यानंतर मी अर्धा टीस्पून खायचा सोडा टाकलेला आहे. तर त्यानंतर आपण हे सगळे डा ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहे ते सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाच म्हणजे या वाटीनी एक वाटी आणि चम्मचच्या मापाने जर घेतलं तर पाच चम्मच मी इथे रवा घेतलेला आहे. तर रव्याचं काम इथे आपल्याला बाटी छान फुगवण्यासाठी फुलवण्यासाठी तया म्हणजे मदत करेल. तर याला छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लागते तेवढं पाणी आपण इथे टाकून छान डो तयार करून घ्यायचा आहे. आणि त्याआधी आपण इथे मोहन टाकणार आहोत कडकडीत गरम तेलाचा. आणि याच्यासाठी आपल्याला खस्ता बनवायचा आहे म्हणून आपण इथे मोहन वापरलेला आहे. तर मोहन न चुकता टाकायचं आहे आणि छान डो बनवून घ्यायचा आहे. आणि बघायचं त्याआधी जरा म्हणजे हाताला जळणार नाही याची खात्री घ्यायची, कारण की काय आहे की गरम मोहन आहे, कडकडीत गरम मोहन आहे, तर हाताला भाजण्याची शक्यता असते. म्हणून थोडं हाताने चम्मचने त्याला थंड म्हणजे थंड होईपर्यंत चम्मचने मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हाताने छान मिक्स करायचं आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, मोहन टाकल्यानंतर लगेचच गडे बनतात, तर ते गडे हाताने छान फोडून टाकायचे आहे आणि पूर्ण कणकीमध्ये तेल लागेल म्हणजेच मोहन लागेल असं छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. असे दाबून बघायचं आहे, थोडं दाबून दाबून त्याला प्रेस करून थोडं भिजवायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा छान डो तयार करून घ्यायचा आहे. तर दाल बाटी churma याआधी आपण बनवला आहेत का आणि कसल्या म्हणजे कशा पद्धतीने बनवला आहे तर नक्कीच मला सांगा. आणि दाल बाटी churma हे राजस्थानी डिश आहे, जे पारंपरिक डिश आहे, जसं आपल्याकडे पुरणपोळी वगैरे पारंपरिक आहे तसे दाल बाटी churma त्यांची पर राजस्थानी डिश आहे.
तर चला आपण छान डो तयार करून घेतला, तर त्याला आता आपण थोडा अर्धा तास रेस्टवर ठेवूया. त्यानंतर आपण डाळ शिजून झालेली आहे, म्हणजेच एक शिटीमध्येच डाळ आपली शिजलेली आहे, जास्त शिजवायची नाही. त्यानंतर मी इथे काही कांदा घेतलेला आहे, दोन कांदे घेतले, दोन टमाटर आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि हिरवा सांबार चिरलेला. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, छान तेल गरम झाल्यानंतर मी तिथे मोहरी टाकलेली आहे, नंतर जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा गोल्डन कलर ये येईपर्यंत आणि त्यानंतर इथे आपल्याला टमाटर टाकायचे आहे. टमाटर आपल्याला फक्त शिजवून घ्यायचे आहे, असे पूर्ण गळवायचे नाही आहे, छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहे. आणि म्हणून आपल्याला इथे लगेचच मीठ टाकायचे नाही. जर आपल्याला टमाटर पूर्ण गळवायचे आहे तर आपल्याला तिथे मीठ टाकायचं आधी. तर त्यानंतर आपण इथे काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे, जे आपल्या रुटीनचे मसाले आहे किचनमध्ये नेहमीचे. तर मी इथे दीड चम्मच तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मचपेक्षाही कमी हळद टाकलेली आहे, कारण ऑलरेडी आपण हळद डाळ शिजताना टाकलेली होती. त्यानंतर एक चम्मच धनिया पावडर टाकलेला आहे आणि एक चम्मच मी इथे सांबार मसाला टाकलेला आहे. सांबार मसाला टाकला तर टेस्ट खूप छान येते, तर नक्कीच टाका जर तुमच्याकडे असेल तर. आणि त्यानंतर हे छान तेलामध्ये शिजू द्यायचं आहे एक एक मिनटापर्यंत साधारणतः. आणि त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खूप छान अशी डाळ बनते ही आणि डाळ आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी बनवायची आहे. तर खूप छान बेत आहे हा. जसा रिमझिम पाऊस येत असला तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. गरम गरम डाळ बाटी आणि त्यावर तूप म्हणजे खाण्याची काही मजाच वेगळी आहे, नक्कीच सर्वांना आवडेल. तर त्यानंतर आपण जे इथे डाळ शिजवून घेतलेली होती ते डाळ टाकायची आहे आणि त्यानंतर मग इथे जेवढं लागतं तेवढं पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा तुम्ही तुमच्यानुसार, जसं तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवा आणि पातळ पाहिजे असेल तर पातळ ठेवा. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी गरम वापरलेलं आहे. तर बघू शकता इतकी कन्सिस्टन्सी याची ठीक आहे. तर आपण याला छान उकळी येऊ द्यायचं आहे. एक ते दोन उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून ठेवायची आहे. बघू शकता आपण इथे आता गॅस बंद केलेली आहे आणि त्यानंतर आपण बाटीची तयारी करून घेऊया. तर बघू शकता अर्धा पाऊण तास झालेला होता डो तयार करून घ्यायला, तर किती छान सॉफ्ट झालेला आहे आणि फुलून पण आला, कारण त्यामध्ये आपण रवा पण टाकलेला आहे आणि सोडा पण टाकलेला आहे खाण्याचा, त्यामुळे हे छान फुलून आलेलं आहे. तर इथे आपण त्याला थोडं मॉलिश करून घ्यायची हाताने, जितका वाटतं तितकं छान त्याला मॉलिश करायची आहे, दोन्ही हाताने करा आणि छान याला आणखी थोडं सॉफ्ट करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला बाटी तयार करायची आहे. तर बाटीच्या आधी आपण इथे छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले, जसं आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे, पण पोळीपेक्षा थोडे मोठे घेतलेले आहे. तर दोन दोन असे मी गोळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला एक कणिक घ्यायची आहे, जी आपण घोळण्यासाठी वापरतो पोळी लाटताना, तीच कोरडी कणिक थोडीशी टाकून आपल्याला पोळी लाटायची आहे याची. तर याप्रमाणे खूप छान अशी दालबाटी झालेली होती. घरी सर्वांनीच खूप तारीफ केली, म्हणजे सर्वांनी म्हटलं की खूप छान झालेली आहे. तर त्या संध्याकाळचं जेवण आमचं त्यामध्येच होऊन गेलेलं होतं, तर स्वयंपाक करावाच नाही लागला. तर मी इतके सर्वांना होईल इतकीच दालबाटी बनवलेली होती. तर बघू शकता आपण हे पोळी तयार केलेली आहे.
तर त्यानंतर आपण इथे तूप लावून घ्यायचं आहे. तर पूर्ण पोळीवर पसरवायचं आहे तूप छान हाताने. आणि त्यानंतर आपण इथे थोडं कणिक टाकायची आहे, कोरडी कणिक. आणि त्यानंतर जे दुसरी लाटलेली पोळी होती ती टाकायची आहे, ठेवायची आहे त्यावर. आणि त्यानंतर परत त्यावर एक लहर तुपाची लावायची आहे. तर पूर्ण पोळीला स्प्रेड होईल इतकं तूप लावायचं आहे. तर त्यानंतर परत एकदा कणिक त्यावर स्प्रिंकल करायची आहे, कोरडी कणिक. आणि त्यानंतर इथे आपण असं छान पोळीचे रोल बनवून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने करायचं, दा जास्त दाबायचं नाही, नाहीतर त्या बाटीला ज्या पाकळ्या निघतात, सुटतात, त्या पाकळ्या सुटणार नाही. तर या प्रकारे. आणि त्यानंतर छान रोल बनवून झालं की तेव्हा त्यानंतर लगेचच त्याला छोटे छोटे असे काप करून घ्यायचे चाकूने. तर बघू शकता या प्रकारे. तर बघा किती छान याच्या पाकळ्या सुटलेल्या आहे. आता काय करायचं आहे की त्याला जे वरचे टोक आहे ते थोडे आतमध्ये घ्यायचे आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा. आणि बिलकुल हलक्या हाताने, नाहीतर ते पूर्ण दबून जातील पाकळ्या. या प्रकारे पुन्हा त्याला असे आतमध्ये थोडं घ्यायचं आहे आणि याला थोडं हाताने, हलक्या हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि छान गोल करून घ्यायचं आहे या प्रकारे. आता त्यानंतर आपली म्हणजे पद्धत आहे दुसरी की स्टीम करायचं आहे याला. तर स्टीम जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे इडली पात्र असेल तर इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकता. पण मी गंजामध्ये पाणी घेतलं आणि त्यावर अशी चाळणी ठेवली आणि त्यावर बाट्या ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर आपलं इथे थोडं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे, तेल नाही सॉरी तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक छान प्लेट मोठी झाकून ठेवायची आहे. जर का ते प्लेट थोडी उक्कड असेल, हवा जात असेल, वाफ जात असेल तर भारी वस्तू ठेवा. आणि त्यानंतर ते पाच मिनटं उलटसुलट करून आपल्याला बाट्या वाफवून घ्यायच्या आहे. तर या प्रकारे. आणि एक फेर झाला, त्यानंतर लगेचच मी दुसरा फेरसुद्धा ठेवला त्याच पद्धतीने आणि त्याला वरून छान तूप लावून घेतलेला आहे. आणि खूप छान अशी दालबाटी बनते, नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि याआधी तुम्ही जर ट्राय केली नसेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते सांगायला बिलकुल विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया MANUU KI RASOIमध्ये. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर MANUU KI RASOIला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका बरं का. आणि त्यानंतर आपण हे जे वाफून घेतलेल्या बाट्या आहेत तर त्या आपण आता तळणार आहोत तेलामध्ये. जर तुम्हाला हे डीप फ्राय करायचं नसेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. शॅलो फ्राय करायचं असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा करू शकता. तर चला आपण डीप फ्रायसुद्धा करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण वेळ आलेली आता डाळला तडका द्यायची. तर एक तेल घेतलेलं आहे एका तडका पॅनमध्ये. त्यानंतर छान तळ गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकलेलं आहे, त्यानंतर लसूण टाकलेलं आहे आणि लाल मिरच्या टाकलेल्या आहे दोन ते तीन. आणि छान थोडंसं अर्धा चम्मच मी इथे काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे, जसे जेणेकरून आपल्या डाळला छान रंग येईल. आणि त्यानंतर आपण इथे छान तडक्याला म्हणजे डाळला तडका देतो आहे. आणि छान याला लगेचच झाकून ठेवायचा. जे जिरा मोहरी आणि लसूणचा जो तडका आहे ना त्याचा छान त्यालामध्ये फ्लेवर असायला पाहिजे म्हणून झाकून ठेवायचा. चला तर मग काय, आता वेळ आलेली आहे सर्व करायची. तर मी एका सर्व डिशमध्ये सर्विंग डिशमध्ये मी डाळ काढून घेते आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी किती छान आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं आहे की हे पारंपरिक डिश आहे, तर आपल्याला पारंपरिक पद्धतीनेच हे सर्व करावं लागेल. तर मी केळीच्या पानावर याला सर्व करत आहे. तर बघू शकता एक एक मी इथे बाटी ठेवत आहे. तर बाटी ठेवताना बघू शकता तुम्ही की याला किती छान पाकळ्या आलेल्या आहे. तर अशा मी सर्व केले आहे. तर आपली इतकी छान डिश, पारंपरिक डिश बनवून झालेली आहे. तुम्हाला याच्या याच्यासोबत आणखी काय कॉम्प्ले लागेल खायला, म्हणजे सलाद वगैरे किंवा चटणी, तर तुम्ही घेऊ शकता. तर या प्रकारे आपली इथे दालबाटी बनवून तयार आहे. आणि तुम्हाला विचार आला असेल की हे खायचं कसं, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने खाऊ शकता. जसं पारंपरिक पद्धतीने तर याला असे दालमध्ये खा म्हणजे दालमध्ये टाकूनच खातात. तर बघा यात किती छान पाकळ्या आलेल्या आहेत याला. तर एक एक पाकळी छान मोकळी आहे. तर असे तुकडे करून त्यामध्ये तुम्ही दाल घ्यायची आहे किंवा कोणी असे पोळीसारखं पण डाळसोबत खातात, खाणाऱ्यांची इच्छा जसं खायचं आहे तसं. पण मी इथे दाल बाटी churma आहे म्हणून दाल churma केला त्याचा आणि डाळमध्ये टाकलेला आहे. आणि छान वरून असं तूप टाकलेलं आहे, गरमागरम डाळवर गरमागरम बाटीवर तूप टाकलेलं आहे. आणि आता सर्वांना सर्व करते आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर सांगायला बिलकुल विसरू नका आणि बनवायला पण विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअरसुद्धा करत राहा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी तुम्ही बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. चला तर मग अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये आणि नंतरच्या रेसिपीमध्ये आपण लगेचच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. टेक.